seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. बंगालच्या उपसागराच्या उत्तरेला एक कमी दाबाचं क्षेत्र तयार झाले, परंतु हवामान खात्याने त्याला अद्याप कमी दाबाचा दर्जा दिलेला नाही. महाराष्ट्रात या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे विरळ स्वरूपात पावसाला सुरुवात झालेली आहे. कालच्या तुलनेत आज महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढू शकतं असा प्रकारचा अंदाज आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये व्यक्त केलेला होता. पुणे जिल्ह्यामध्ये सातारा आणि रायगड, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पावसाचं अनुकूल वातावरण तयार झाले किंवा अहिल्यानगरच्या दक्षिणेला थोडं पावसाळी क्षेत्र तयार होण्याची शक्यता आहे. जळगावच्या उत्तरेला देखील पावसाळी परिस्थिती निर्माण झाली आहे. थोडं नांदेड, यवतमाळमध्येही ढगाळ परिस्थिती वाढते. तर या परिस्थितीत पूर्व विदर्भात रात्री पाऊस वाढू शकतो असा अंदाज आहे. अद्याप महाराष्ट्रातून मान्सून परतलेला नाही. स्थानिक आर्द्रता, स्थानिक अनुकूल वातावरण आणि बंगालच्या उपसागरातून येत असलेले बाष्पयुक्त वारे यामुळे महाराष्ट्रात पाऊस सक्रिय राहणार आहे. मान्सूनच्या परतीच्या प्रवासासंदर्भात आपण जे एक वाक्य सकाळच्या व्हिडिओमध्ये वापरले ते आता आपण पुन्हा एकदा सकाळचा व्हिडिओ जाऊन ऐका आणि सुरुवात आहे अगदी सकाळच्या व्हिडिओची. आणि त्यामध्ये आपण जे विड्रॉल ऑफ मान्सून संदर्भात बोललो आहे त्यामध्ये आपण असं म्हणालो होतो की जरी 7-8 दिवस मान्सून राजस्थानमध्ये थांबला असला तरी पुढचे टप्पे हे मोठे असतील. आणि आपण समोर बघतो तर जवळपास 8 राज्यामधून मान्सून एका दिवसात परत फिरलेला आहे. तर अशा पद्धतीने जरी मान्सून अडखळला तरी त्याचा परतीचा प्रवास नंतर मोठ्या टप्प्यात होऊन मान्सूनची माघार होत असते. हा अनेक वर्षाचा आपला अनुभव आहे. त्यामुळे मान्सूनचा परतीचा प्रवास हा आता गतिमान पद्धतीने होणार हे आता निश्चित आहे. म्हणजे 2 ऑक्टोबरपर्यंतचा जो पाठीमागचा आठवडा आहे त्यामधला जर पाऊस बघितला महाराष्ट्रामधला तर रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक, नंदुरबार, धुळे, छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा आणि गोंदिया या उत्तरेकडील आणि पश्चिमेकडील जिल्ह्यांमध्ये पावसाचं मोठं प्रमाण होतं. आणि सरासरीपेक्षा म्हणजे या आठवड्यात जो दरवर्षी पाऊस पडतो त्याच्या तुलनेत तिथे अतिरिक्त पाऊस झाला. मात्र या काळामध्ये दक्षिणेला पाऊस अधिक होत असतो पण तो झाला नाही, म्हणून त्या ठिकाणी सरासरीच्या कमी पाऊस दाखवला गेला आहे. मग सांगली, सोलापूर, लातूर, नांदेड आणि हिंगोली या जिल्ह्यात पाऊस कमी दाखवला गेला आहे. आता आपण हा जर मॅप बघितला तर हा आहे गेल्या 2 दिवसातला मॅप.
आता मान्सूनचा कालावधी संपलेला आहे आणि आता मान्सूनचा उत्तर काळ सुरू झालेला आहे. ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरमध्ये जो मान्सून पाऊस पडतो त्याला ईशान्य मान्सूनच्या पावसाचा प्रभाव समजला जातो, कारण हा ईशान्य मान्सूनचा कालावधी आहे. आता आपण जर या 2 दिवसात बघितलं तर महाराष्ट्रात फारसा पाऊस कुठे पडलेला नाही. केवळ धाराशिव आणि लातूरमध्ये किंवा सांगलीमध्ये काही ठिकाणी पाऊस पडल्याचं गेल्या 2 दिवसामध्ये दाखवण्यात आलेलं आहे. भारतामध्ये एकूण जो पाऊस पडतो तो 868.6 मिलीमीटर पडतो, परंतु यावर्षी जो पाऊस पडलेला आहे तो 934.8 मिलीमीटर पडलेला आहे. आणि त्यामुळे आपण या ठिकाणी बघू शकता की दुसऱ्या मॅपमध्ये आपल्याला हा एकूण प्रमाण बदललेलं दाखवलेलं आहे आणि त्याचं कॅल्क्युलेशन आपल्याला शेवटच्या मॅपमध्ये दाखवलं आहे 7.6%, म्हणजे 100%च्या वर 7.6% म्हणजेच 107.6% पाऊस पूर्ण देशामध्ये झालेला आहे. आणि आपण वर्षाच्या सुरुवातीला 26 जानेवारीला अंदाज दिलेला होता की साधारणपणे 107% पाऊस या मान्सूनच्या कालावधीमध्ये पडेल आणि तो अंदाज जवळपास भारतीय हवामान खात्याच्या या अंदाजाशी जुळलेला आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये विजांचा लखलखाट सुरू झालेला आहे. ही 2 ऑक्टोबरची इमेज आहे आणि याचं कारण असं आहे की बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र आहे, चक्राकार स्थिती हलक्या स्वरूपाची आणि त्यामुळे दक्षिण भारतामध्ये पावसाचं प्रमाण वाढलेलं आहे. यापुढे लक्षात ठेवा, उष्णतामान वाढलेलं आहे, उत्तरेकडे मान्सूनची माघार मोठ्या प्रमाणात होते आहे, कोरडी हवा सुरू झालेली आहे, त्यामुळे या काळामध्ये विजा पडण्याची शक्यता अधिक राहणार आहे आणि त्यामुळे सर्वांनी काळजी घ्या. महाराष्ट्रामध्ये उद्या 3 तारखेला मराठवाड्याचा पश्चिमी दक्षिणी भाग, उत्तर भाग, त्यामुळे उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं काही पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज GFS मॉडेलने दिला आहे. विरळ पाऊस 4 तारखेलाही असणार आहे. हे पावसाचं प्रमाण आपल्याला महाराष्ट्रामध्ये पश्चिम विदर्भ, मराठवाड्याचा पूर्व दक्षिण भाग, संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणात विरळ अशा प्रकारचं वातावरण 5 तारखेला राहणार आहे. आपण आता या मॉडेलचा फक्त 3 दिवसाचा अंदाज बघणार आहोत. आपण स्कायमेटचा अंदाज जर 3 तारखेचा बघितला तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर निर्माण होणार आहे. जवळपास तो पुणे जिल्ह्यापर्यंत असेल. सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यात त्याचा प्रभाव राहणार आहे. इतरही जिल्ह्यांमध्ये मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रापर्यंत स्थानिक वातावरण तयार होऊ शकतं.
थोड्याफार फरकाने मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे, परंतु दक्षिणेकडून पावसाचं वातावरण राहील, परंतु पावसाचं प्रमाण 4 तारखेला कमी राहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात 5 तारखेला पावसाचं प्रमाण काही अंशाने कमी राहणार आहे. पूर्व विदर्भाकडून पाऊस उघडण्याचा संकेत या ठिकाणी काही अंशाने दिलेले आहेत. मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू झाला आहे आणि तो गतिमान पद्धतीने पुढील 2-3 दिवसात टप्पे ओलांडेल असा अंदाज आहे. या मॉडेलच्या अंदाजानुसार 6 तारखेपासून पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात वाढणार आहे. त्या दृष्टीने शेतकऱ्यांनी आपली शेतीचे कामं आता या 2-3 दिवसामध्ये उरकून घेणं आवश्यक आहे. ECMWF मॉडेलवर आपला अधिक विश्वास असल्यामुळे या मॉडेलचा आपण पूर्ण अंदाज बघणार आहोत. उद्या 3 तारखेला महाराष्ट्रामध्ये दक्षिण भागातून कोकण किनारपट्टीला ढगाळ परिस्थिती, तर मराठवाड्याच्या दक्षिणी भागात, पश्चिम महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. या मॉडेलने 4 तारखेला केवळ हलकी ढगाळ परिस्थिती दाखवली, पाऊस नाही. 5 तारखेलाही दक्षिणेकडून थोडं पावसाळी वातावरण विरळ तयार होऊ शकतं, परंतु पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात कमी राहील. 6 तारखेलाही तसं महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कमीच दाखवलं जात आहे. जवळपास या मॉडेलने 7 तारखेला देखील महाराष्ट्रात विशेष पाऊस दाखवलेला नाही. नंतर म्हणजे आता आपण 12 तारखेपर्यंत पोहोचलो आहोत. 12 तारखेपर्यंत म्हणजे 8, 9, 10, 11 आणि 12 तारखेला महाराष्ट्रात मोठं पावसाळी वातावरण आहे. त्यात दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि कोकण असं मोठं पावसाळी वातावरण आहे. मात्र आता हे पावसाळी वातावरणास उत्तर भारतात कोरडे वातावरण झाल्यामुळे अनुकूल वातावरण राहणार नाही. 12 तारखेनंतर महाराष्ट्रातून मान्सूनच्या माघारीला उत्तरेकडून सुरुवात होईल. म्यानमारच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र आहे. आपण वाऱ्यांची दिशा जर बघितली तर ते फार प्रभावीपणे भारताकडे सरकेल असा काही अंदाज नाही. बंगालच्या उपसागरातून बाष्पयुक्त वारे महाराष्ट्राच्या दिशेने सरकत असल्यामुळे महाराष्ट्रात विरळ पावसाची परिस्थिती निर्माण होते आहे. याचा प्रभाव जवळपास गडचिरोली, चंद्रपूर, अमरावती, अकोला, नांदेड, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये जात आहे. त्याचबरोबर थोडं जालना, छत्रपती संभाजीनगरच्या काही विरळ भागामध्ये, जळगावच्या उत्तरेला, त्याचबरोबर आपण बघतो सातारा जिल्ह्यामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये, अहिल्यानगरच्या दक्षिणी भागामध्ये, लातूर, धाराशिव आणि थोडंफार सांगलीमध्ये मेघगर्जना काही भागात होते, तर काही भागात हलका पाऊस, मध्यम स्वरूपाचा पाऊस, काही ठिकाणी अतिजोरदार पाऊस देखील झाल्याची माहिती उपलब्ध होते. स्थानिक अनुकूलता अजून असल्यामुळे आणि मान्सूनचा प्रभाव महाराष्ट्रात असल्यामुळे अजून हे पावसाचं वातावरण तयार होणार आहे. आपण दररोजच्या अपडेटमध्ये एक महत्त्वाची बाब मांडतो आहोत की आता नंदुरबार, धुळे आणि जळगावच्या उत्तरेकडून पावसाची उघडीप सुरू होणार आहे. मात्र महाराष्ट्रात इतर जिल्ह्यांमध्ये मात्र पावसाचा प्रभाव कायम राहणार आहे. मात्र रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, पुणे, धाराशिव आणि सोलापूर, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, बीड आणि अहिल्यानगरपर्यंत पावसाचा प्रभाव राहणार आहे. मात्र छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया याही जिल्ह्यात पावसाचं प्रमाण घटणार आहे. परंतु हलक्या विरळ पावसाची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे एकूणच पुढील 11 तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये दक्षिणी भागात पावसात जोर राहील. 3, 4, 5 आणि 6 तारखेला महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण राहणार नाही. उत्तरेकडून मान्सूनला परतीच्या प्रवासासाठी अनुकूल वातावरण तयार होईल. 7 तारखेलाही फार पावसाळी वातावरण महाराष्ट्रात राहणार नाही, परंतु सांगली, सोलापूर दक्षिण, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये थोडं पावसाळ्याची शक्यता आहे. हवामानात मुख्य बदल 8 तारखेपासून होणार आहे आणि जवळपास पुणे, सातारा, सांगली, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, धाराशिव, सोलापूर, लातूर, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यात किंवा गोंदिया जिल्ह्यापर्यंत पावसाळी वातावरण वाढणार आहे. 9 तारखेला देखील महाराष्ट्राच्या बऱ्याच जिल्ह्यांमध्ये पावसाळी वातावरण असणारे. मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि कोकण असं हे पावसाळी वातावरण राहील. उत्तर महाराष्ट्रात पावसाचा प्रभाव कमी असेल. महाराष्ट्राच्या बहुतांश भागात अगदी उत्तर महाराष्ट्राच्या काही भागापर्यंत, नाशिक जिल्ह्यापर्यंत किंवा मालेगाव, धुळे, जळगावपर्यंत पावसाळी वातावरण वाढणार आहे आणि साधारणपणे याचा जोर संपूर्ण महाराष्ट्रात आपल्याला दिसतोय 10 तारखेला. त्यामुळे 10 तारखेला देखील महाराष्ट्रात मोठं पावसाळी वातावरण असणं अपेक्षित आहे आणि हा अंदाज कायम आहे. केवळ बंगालच्या उपसागरातून येत असलेल्या बाष्पयुक्त वाऱ्यांमुळे आणि बदलत्या हवामानानुसार आपण 11 तारखेलाही बघतो महाराष्ट्रात जोरदार पावसाळी वातावरण राहणार आहे. त्यामुळे 8, 9, 10, 11 असं 4 दिवस महाराष्ट्रात पावसाळी वातावरण आहे. मग हे वातावरण पुढे किती दिवस राहील? तर आपला अंदाज आहे की 12 तारखेपासून हे पावसाळी वातावरण कमी व्हायला सुरुवात होईल उत्तरेकडून महाराष्ट्राच्या आणि 17 तारखेपासून पर्यंत महाराष्ट्रातलं पावसाळी वातावरण संपेल. मात्र जर नवीन कमी दाब जो विजयवाड्याच्या दरम्यान तयार होतोय तो महाराष्ट्रावर प्रभावित झाला तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुन्हा मोठं पावसाळी वातावरण तयार होईल. त्यामुळे सर्वांनी हातातोंडाशी आलेलं पीक जाऊ देऊ नका. गतिमान पद्धतीने अतिशय तत्परतेने कामं करा. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.